रामकृष्ण हरी. एरवी ब्रह्मपणाची भडसे, न चुकतीची पुनरावृत्तीचे वळसे, परी निवटलियाचे जैसे पोट न दुखे. ही ज्ञानेश्वरीच्या 8व्या अध्यायातील 152 क्रमांकाची ओवी आहे. या ओवीमधून ज्ञानेश्वर माऊली सांगतात की ब्रह्मपदाचा थोरपणा जरी प्राप्त झाला तरी त्यास जन्म मरणाचे फेरे चुकतच नाही. माऊली दृष्टांत देतात की जसे मेलेल्या माणसाचे पोट दुखत नाही अथवा झोपेतून जागे झाल्यानंतर स्वप्नातील पाण्याच्या महापुराने माणूस जसा बुडत नाही, त्याप्रमाणे जे मद्रूप होतात ते जन्ममरणाच्या दुःखाने ग्रासले जात नाहीत, म्हणजे पुन्हा जन्माला येत नाहीत, पुनर्जन्म पावत नाहीत. ज्ञानेश्वर माऊलींनी जो वरील अनुवाद केला आहे तो भगवद्गीतेतील 8वा अध्याय अक्षर ब्रह्मयोग यामधील 16वा श्लोक आहे. अब्रह्म भुवन्ना लोका पुनरावर्तिनोर्जुन मामुपेत्ते तु कौन्तेय पुनर्जन्म न विद्यते. याचा मराठीतून अर्थ असा सांगितला जातो की अर्जुना, ब्रह्मलोकापर्यंत जे लोक आहे ते सर्व पुनरावृत्तीला म्हणजे पुनर्जन्माला प्राप्त होणारे आहेत, परंतु हे कुंतीपुत्रा, मद्रूप झाल्यानंतर पुन्हा जन्म नाही, पुनर्जन्म पावत नाही. पुनर्जन्म होतो का? पुनर्जन्म का होतो? आता या प्रश्नाचं उत्तर आपण पाहूया. आत्मा अमर आहे. मेल्यानंतर एक शरीर सोडून तो अन्य कोणत्या तरी शरीरात प्रवेश करतो. जन्म मरणाचे हे चक्र आत्म्याला जोपर्यंत मोक्ष मिळत नाही तोपर्यंत चालू राहते. हिंदू धर्मामध्ये आत्मा हा शाश्वत मानला जातो. आत्मा एक शरीर सोडून दुसऱ्या शरीरात जातो. असे मानले जाते की मागील जन्मातील कर्माचे फळ हे पुढील जन्मात मिळते. चांगल्या कर्माचे फळ हे सुखद आणि वाईट कर्माचे फळ हे दुःखद असते. पुनर्जन्माची शृंखला ही केवळ हिंदू धर्मातच नाही तर बौद्ध, जैन आणि शीख धर्मामध्ये देखील मानली जाते.
पुनर्जन्म होतो यावर काही लोक विश्वास ठेवीत असल्याचे काही वैज्ञानिक अभ्यासावरून दिसून येते, तर काही वैज्ञानिक पुनर्जन्मासंदर्भात शोध करीत आहेत. भारतीय दर्शनशास्त्रानुसार प्राचीन काळापासून ऋषींनी स्वतःविषयी म्हणजे आपण कोण आहोत, शरीर काय आहे याविषयी शोध घेतला असता त्यांना असे आढळून आले की आपण स्वतः शरीर नाही आहोत, परंतु शरीरामध्ये जी आत्मा निराकार आहे त्याचे मूळ स्वरूप आहे. आत्म्याला जाणण्याची जी प्रक्रिया आहे तिला आत्मसाक्षात्कार या नावाने ओळखले जाऊ लागले. आत्म्याला जाणण्यासाठी योग, ज्ञान, भक्ती इत्यादी पद्धती प्रचलित आहेत. त्याचे अनुसरण करून आत्म्याला जाणले जाऊ शकते. याचा प्रत्यय प्राचीन काळामध्ये आलेला आहे. ऋषींनी स्वतःमधील आत्म्याला जाणून आपल्या पूर्वजन्मीचे ज्ञान प्राप्त केले व त्यांच्या हे लक्षात आले की आपले पूर्वी अनेक जन्म झालेले आहेत. स्वतःचा मूल स्वरूप आत्मा ज्याचा कधी मृत्यू होत नाही, हे पूर्वीही सत्य होते, आजही आहे आणि उद्याही आहे. शरीराच्या मृत्यूनंतर जीवात्मा पुन्हा जन्म धारण करतो. हे चक्र चालतच राहते. पुनर्जन्माचे कारण संसारिक पदार्थाविषयी आसक्ती हे आहे. शांती ब्रह्म संत एकनाथ महाराज हरिपाठात म्हणतात, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. म्हणजे मरण समय मनुष्याची जी वासना असते, ज्या वस्तूविषयी आसक्ती ठेवून देह ठेवतो तेव्हा त्याला तोच जन्म पुढील जन्मी मिळतो. परंतु जेव्हा मनुष्य साधनेच्या जोरावर संसारिक द्विविधापासून मुक्त होऊन स्वतःला जाणतो तेव्हा तो जन्म मरणाच्या ह्या प्रक्रियेपासून मुक्त होतो. पुनर्जन्माच्या प्रक्रियेविषयी श्रीमद भगवद्गीतामध्ये जी माहिती दिलेली आहे ती स्पष्ट तर आहेच, परंतु अत्यंत लोकप्रिय देखील आहे. ज्ञान संन्यास योगाचे ज्ञान देतेवेळी भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितले की सृष्टीच्या आरंभी हे ज्ञान मी सूर्याला सांगितले होते.
ते मी आज तुला सांगत आहे. अर्जुनाने आश्चर्यचकित होऊन विचारले की आपला जन्म तर काही वर्षापूर्वी झालेला आहे आणि सूर्य तर सृष्टीच्या आरंभापासून आहे. सृष्टीच्या आरंभाला आपण सूर्याला या ज्ञान संन्यास योगाचे ज्ञान केव्हा दिले? तेव्हा श्रीकृष्णाने सांगितले की हे अर्जुना, तुझे व माझे अनेक जन्म होऊन गेलेले आहेत. तू विसरलास, परंतु मला ते सर्व लक्षात आहेत. म्हणजेच पुन्हा पुन्हा जन्म झालेले आहेत. भगवंतानी पुन्हा पुन्हा अवतार घेतलेला आहे आणि अर्जुनाने प्रत्येक वेळी जन्माला आलेला आहे, पण ते त्यांना आठवत नाही. भगवंताला सर्व आठवते. भगवद्गीतेच्या 8व्या अध्यायाच्या सुरुवातीच्या श्लोकापासून ते 5व्या श्लोकापर्यंत हा सर्व संवाद भगवद्गीतेत श्री कृष्ण आणि भगवंताचा आलेला आहे. तो आपण थोडक्यात पाहूया. श्री भगवान उवाच इमं विवस्वते योगं प्रोक्तवान अहमव्ययं विवस्वान मनवे प्राह मुनिरीक्षा कवे ब्रवीत. भावार्थ असा आहे की श्री भगवान म्हणाले, मी हा अविनाशी योग विधीचा उपदेश सृष्टीच्या आरंभी विवस्वान म्हणजे सूर्यदेव याला दिला होता. विवस्वानाने हा उपदेश त्याचा पुत्र जो मनुष्याचा जन्मदाता मनु यास दिला व मनुने हा उपदेश त्याचा पुत्र राजा इक्ष्वाकुवाला दिला. ज्ञानेश्वर माऊलींनी या श्लोकावर ज्ञानेश्वरीमध्ये केलेला अनुवाद ओवी स्वरूपात आपण पाहूया. मग देव म्हणे आगा पंडुसुता, हाची योगू आम्ही विवस्वता, कथिला परी ते वार्ता बहुता दिवसांची, मग येणे विवस्वते रवी, हे योग स्थिती आगवी, निरूपली बरवी मनु प्रती, म्हणून आपण अनुष्ठिली, मग इक्ष्वाकुवा उपदेशिली, ऐशी परंपरा विस्तारिली आद्य हेगा. दुसरा श्लोक आहे, एवं परंपरा प्राप्तम इमं राजर्षयो विदुः स कालेनेह महता योगो नष्टः परंतप.
याचा भावार्थ, हे परंतप अर्जुना, गुरु शिष्य परंपरानुसार हे विज्ञान सहित ज्ञान राजर्षींनी, आता राज ऋषींनी, राज जे राजे होते आणि ते ऋषी होते, जनक राजासारखे हे राजा असूनही राजर्षी होते, आत्मसात केले, त्यांनी हे ज्ञान आत्मसात केले, परंतु हे विज्ञानासहित ज्ञान कालाच्या ओघात पुष्कळ काळ झाल्याने आता नष्ट झाले आहे. मग अनेकही या योगाते राजर्षी झाले जाणते, परी तेथोनी आता सांप्रते निजे कोणी. इक्ष्वाकू नंतर अन्य अन्य अनेक राजर्षी या योगाला जाणणारे होऊन गेले, पण तेव्हापासून आज हा कोणालाही ठाऊक नाही. जे प्राणिया कामी भरू देहाची वरी आदरू आदरू म्हणून पडिला विसरू आत्मबोधाचा. सर्व प्राणी विषय लोलूप झाले, देहावर अनन्य साधारण प्रेम केले, या कारणे लोकांना शुद्ध आत्मज्ञानाचा विसर पडला. आव्हाटली असता बुद्धी विषय सुखाची परमावधी जीवू तैसा उपाधी आवडे लोका. आत्मनिष्ठेची भावना निश्चित नसली म्हणजे विषय सुखच विषय सुखाची परमावधी वाटते आणि देहादी प्रपंच हा प्राणाप्रमाणे प्रिय झाला. एरवी तरी खवणे यांचा गावी पाटा उवे काय करावी, सांगे जात्यंधारवी काय अति. नाही तरी सर्व काळ वस्त्रविरहित राहणाऱ्या लोकांच्या गावी किमतीवान वस्त्रे काय करावीत, ते अगोदरच वस्त्र घालीत नाहीत आणि मग हे किती किमतीवान वस्त्र नेले तर त्याचा काय उपयोग? किंवा जन्मांध माणसाला सूर्याची किंमत काय सांग बरे अर्जुना. का बहिरयांचा असतानी कवन गीता ते माने की कोलया चांदणी आवडी उपजे. अथवा बहिऱ्या लोकांच्या सभेत गायनाला कसला मान किंवा कोल्ह्याच्या मनात चांदण्याविषयी प्रेम निर्माण होईल का? पै चंद्रोदया आरोते जयांचे डोळे फुटती असते ते कावळे किवी चंद्रा ते ओळखती. चंद्राचा उदय होण्यापूर्वीच ज्याचे डोळे फुटतात म्हणजे ज्याच्या डोळ्याला दिसत नाही ते कावळे चंद्राला कसे ओळखतील?
ही जी वरील दृष्टांत दिलेली आहेत ते ज्ञानेश्वर माऊलींनी एवढ्यासाठीच दिलेली आहेत की हा जो योग सांगितला होता तो लोप का झाला, तर हे जे पुढे जे योग लोक आहेत, राजे लोक आहेत, राजेची जे कुणी होते त्यांनी प्राणी जे सर्व प्राणी असं म्हटलेलं आहे, हे विषयालोलूप झाले आणि त्यांनी देहावर अनन्य साधारण प्रेम केले. या कारणाने लोकांना शुद्ध आत्म्याचा विसर पडला. कसा विसर पडला तर ते दृष्टांत दिलेले आहेत. बहिऱ्या लोकांचा दिलेला आहे. जन्मांधाला जशी सूर्याची किंमत कळत नाही किंवा वस्त्रविरहित राहणाऱ्या लोकांच्या गावात कपड्याचा काय उपयोग, आणि कोल्ह्याच्या मनात चांदण्याविषयी प्रेम निर्माण होईल का? ज्या कावळ्याचं असं आहे की चंद्रोदय झाला की त्याला दिसत नाही, ते काय चंद्राला ओळखणार? चंद्राचा उदय होण्यापूर्वीच ज्याचे डोळे फुटतात, म्हणजे ज्याच्या डोळ्याला दिसत नाही ते कावळे चंद्राला कसे ओळखतील? तैसे वैराग्याची शिवण देखती, जे विवेकाची भाष नेनती, ते मूर्ख केवी पावती मज ईश्वराते. त्याचप्रमाणे जे वैराग्याची सीमा जाणत नाहीत, आत्मानात्म विचाराची भाषाच ज्यांना समजत नाही ते मूर्ख लोक माझ्यापर्यंत कसे पोहोचणार? कैसा नेनो मोह वाढिनला, तेने बहुतेक काळू व्यर्थ गेला, म्हणून योगू हा लोपला लोकी ये. या कारणे बहुतेक वेळ व्यर्थ गेला आणि म्हणून या मर्त्यलोकात हा योग लोप पावला, त्याचा संप्रदाय नष्ट झाला. म्हणजे हा जो योग होता तो योग होण्यासाठी पुन्हा पुन्हा <clears throat> जन्म, आता पुन्हा अवतार घेऊन तो भगवंत अर्जुनाला सांगत आहेत, ये एवायम स एवायम मया तेद्य योग प्रोक्त पुरातन भक्तोषि मे सखा चेती रहस्यम एतदुत्तमम. तू माझा भक्त आणि सखा आहेस म्हणून तोच हा योग मी तुला सांगितला. हे ज्ञान उत्तम रहस्य आहे.
हे जीवीचे निजगुज परी केवी राखो तुझ जे पडियेसे तो मज म्हणून या ज्ञानेश्वर माऊली लिहितात. हे कर्मयोगाचे नाव म्हणजे माझ्या जीवीचे एक गहन रहस्य आहे, परंतु तीही तुझ्यापासून गुप्त कसे ठेवू, कारण तू माझा आवडता आहेस. तू प्रेमाचा पुतळा, भक्तीचा जिव्हाळा, मैत्रियेची चितकळा, धनुर्धरा. हे अर्जुना, तू प्रेमाचा पुतळा आहेस, भक्तीचा जिव्हाळा आहेस आणि मैत्रीची चितकळा आहेस, म्हणून हे मी तुला सांगत आहे. अर्जुन उवाच अपरं भवता जन्म परं जन्म विवस्वतः कथमेतद्विजानीयां त्वमादौ प्रोक्तवानिति. तेव्हा अर्जुन म्हणाला, तुझा जन्म अलीकडचा भगवंताला म्हणत आहे आणि सूर्याचा जन्म तुझ्या फार पूर्वीचा आहे, त्यामुळे सृष्टीच्या आरंभी विवस्वानला योग सांगितलास हे मी कसे बरे समजून घ्यावे. देवा पांगुळ एखादे वीजे तरी जन्मवणू जो जारू साहिजे हे बोलो काय तुझे तुझची पुढा. म्हणजे हे देवा, तुझा जन्म अलीकडचा व सूर्याचा जन्म फार पूर्वीचा आहे, हे माझे अज्ञान आहे. संसार तापाने दमलेल्या शिणलेल्यांची सावली आहात आपण, अनाथांची माता आहात. तुझ्या कृपेनेच आम्हाला जन्म प्राप्त झाले आहे. भगवंता, एखाद्या माऊलीने विकलांग बालकास जन्म द्यावा आणि त्याच्या जन्मापासून त्याचे सर्व काही संगोपन करण्यासाठी त्रास सहन करावा, अगदी तसेच तुझेही तुझ्या भक्ताविषयी आहे. पण या सर्व गोष्टी तुझ्या समोर काय कथन कराव्यात, कारण हे सगळं तुझीच करणी आहे. जे तो विवस्वतू म्हणजे काही आयशे हे वडविला ठाऊवे नाही, तरी तुवाच केवी पाही उपदेशिला. हे देवा, तुम्ही योगाविषयी जो इतिहास सांगितला तो मनाला पटतच नाही. हे भगवान, तो विवस्वत कोण होता हे आमच्या वाड वडिलांना ठाऊक नाही, मग तुम्ही त्याला उपदेश केला हे कसे शक्य आहे? तो तरी ऐकिजे बहुत काळाचा आणि तू तव कृष्ण सापेचा म्हणून गायिये मातुचा विसंवादू. तो विवस्वान पूर्वीच्या काळाचा आहे असे मी ऐकतो आणि तू तर श्रीकृष्ण अगदी अलीकडच्या काळात जन्मला आहेस, म्हणून तुझे हे बोलणे विसंगत आहे. मग भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला <clears throat> सांगू लागले, श्री भगवान उवाच बहूनि मे व्यतीतानि जन्मानि तव चार्जुन तान्यहं वेद सर्वाणि न त्वं वेत्थ परंतप. भगवान म्हणाले, माझे व तुझे विपुल जन्म होऊन गेले, त्या सर्वांना म्हणजे जे जे जन्म ज्या ज्या युगात झाले त्या सर्वांना मी जाणतो, अर्जुना तू जाणत नाहीस. तव कृष्ण म्हणे पंडू सुता तो विवस्वतू जय होता, तै आम्ही नसो ऐशी चित्ता भ्रांती जरी तुझ, तरी तू गा हे नेनशी, पै जन्मे आम्हा तुम्हाशी, बहुती गेली परी न स्मरशी आपली तू. मी जेने जेने अवसरे जे जे होऊनी अवतरे ते समस्तही स्मरे धनुर्धरा. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, पार्था, तो ज्यावेळी विवस्वान होता त्यावेळी आम्ही नव्हतो अशी जर तुझ्या मनात भ्रांती असेल तर तुला हे माहीत नाही काय की आमचे आणि तुमचे जन्म आजपर्यंत पुष्कळ होऊन गेले आहेत, पण तुला ते आपले जन्म आठवत नाहीत. अर्जुना, अरे मी ज्या ज्या वेळी जे जे मत्स्य कच्छ इत्यादी रूप धारण करून अवतरलो ते सर्वच मला आठवते, म्हणून मला मागील सर्व काही आठवते. मी उत्पत्ती रहित आहे, मी पण मायेच्या योगाने जन्मतो. वरील भगवद्गीतेच्या श्लोकावरून आणि ज्ञानेश्वर माऊलींनी केलेल्या अनुवादावरून आपल्या लक्षात येईल की माणसाचा पुनर्जन्म होतो, हे आपण आता बघितले. 13व्या अध्यायात अज्ञानाची चिन्हे सांगताना स्त्रीविषयी आसक्ती असलेल्या माणसाची लक्षणे सांगताना माऊली ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, तैसे घरी हुनी निघणे नाही जीविते मरणे, जया साप होऊनी असणे भाटी ते. याचा अर्थ त्याप्रमाणे याची देही अथवा मरण पावल्यावर जो आपल्या घरातून जात नाही आणि मृत्यूनंतर त्याच जागेत भुजंग होऊन राहतो, का तर त्याचे म्हणजे पुनर्जन्म होऊन भुजंग, त्याला पुनर्जन्म होऊन भुजंगाचा जन्म पावतो. देह तव पाचाचे झाले हे कर्माचे गुन्हे गुंतले, भवतसे चाकी सुजले जन्म मृत्यूच्या. जन्म मृत्यूचा जो फेरा आहे 84चा, त्या फेऱ्यातून त्याची सुटका होत नाही. पुनरपी जननम पुनरपी मरणम हे जे आहे ते सारखे चालूच राहते. हे जन्म मृत्यूचं जे चक्र आहे. हे काळा नळाचा कुंडी घातली आलोनियाची उंडी माशी पाखू पाकडी तव हे सरे. हे जे चक्र आहे आणि यामध्ये जीवाची दशा कशी आहे तर अग्नीमध्ये लोण्याची उंडी घातल्यानंतर जशी ती तात्काळ वितळून जाती, त्याही पेक्षा ही जी आपली माशी असते ती तिला पंख फडफडण्यास जेवढा वेळ लागतो तेवढ्या एका क्षणामध्ये हा जीव आपला टाकतो, म्हणजे मनुष्य मरतो. हे विपाई ह्या शरीराची दशा कशी आहे? हे विपाई आगी पडे तरी भस्म होऊन उडे, झाले स्वाना परवडे तरी ते विष्ठा. या चुके दोन्ही काजा तरी होय कृमीचा पुंजा, हा परिणामो कपी ध्वजा कश्मलोगा. या देहाची हे दशा आणि आत्मा तो येथ ऐसा पै नित्य सिद्ध अपैसा अनादिपणे. या सर्व विवेचन श्लोकावरून लक्षात येईल की मनुष्याचे पुनर्जन्म होतो. एवढेच नव्हे तर ज्या सत्यलोकरूपी गावाच्या प्रहर दिवसाप्रत पर्यंत एका इंद्राचे आयुष्य टिकत नाही, म्हणजे इंद्राला सुद्धा पुनरावृत्ती आहे, ब्रह्मदेवालाही आहे. कारण एका दिवसातून एकसारख्या 14 इंद्राच्या पंक्ती उठून जातात, म्हणजे त्यांचा पुनर्जन्म होतो. आद्य गुरु शंकराचार्य यांचा एक या बाबतीतला श्लोक आहे, पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम इह संसारे बहु दुस्तारे कृपया पारे पाही मुरारे. याचा अर्थ असा सांगितला जातो की पुन्हा पुन्हा जन्म, पुन्हा पुन्हा मृत्यू आणि पुन्हा पुन्हा मातेच्या गर्भामध्ये शयन, अशा तऱ्हेने ह्या भवसागरास संसारास पार करणे अत्यंत कठीण आहे. हे कृष्णा, तुझ्या असीम कृपेने माझे यापासून रक्षण कर. शांती ब्रह्मसंत एकनाथ महाराज हरिपाठात सांगतात, हरिमुखी गाता हरबली चिंता त्या नाही मागुता जन्म घेणे. जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, तीच झाली अंगे हरिरूप. विषय वासनेमुळे पुन्हा पुन्हा जन्म घ्यावा लागतो. या वासनाच हरिरूप होतात. याचा अर्थ असा की व्यक्ती भगवंताला प्राप्त करून घेते, तिला पुनर्जन्म घ्यावा लागत नाही. पुनर्जन्माच्या चक्रातून सुटका होते. मृत्यूनंतर आत्म्याचा संबंध तुटतो व आत्मा परमात्म्यात विलीन होऊन जातो. मग त्याला पुनर्जन्म प्राप्त होत नाही. म्हणून हरिमुखी गाता हरपली चिंता, तया नाही मागुता जन्म घेणे. जसे जमले, जसे बुद्धीप्रमा अल्पमतीप्रमाणे मी हे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर भगवान की जय. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.